मैत्रिणींनो, 2 दिवस मी लाईव्ह आलेली नाही आहे, त्यामुळे तुम्ही जरा वैतागले असाल. सो मी म्हटलं चला आज लाईव्ह यावं आणि तुमच्याशी थोड्याशा गप्पा माराव्या. तर मी पोचली आहे मुंबई एअरपोर्टला. सिक्युरिटी चेक वगैरे सगळं झालेलं आहे आणि ॲज युजल माझी बॅग त्यांनी पकडली होती, कारण you know I am a पसारा क्वीन. मी पसारा क्वीन असल्यामुळे माझ्या बॅगेत पण खूप पसारा असतो. तर आता मी तुम्हाला एक एक पसारा दाखवते. हे बघा, हे सगळं बॅगेमध्ये ना हे आहे काय चार्जर, नंतर ते बॅटरी संपली तर काय त्याला म्हणतात ते three way pin, Europe USमध्ये लागतं म्हणून असं काय काय वगैरे असं सगळं मी एका प्लास्टिकच्या पिशवीतच ठेवते, म्हणजे काढायला सोपं जातं. तर ते एक आहे. याच्यामध्ये आपली लेडीज प्रॉपर्टी आहे. याच्यामध्ये आहे टूथब्रश, टूथपेस्ट वगैरे. याच्यामध्ये चक्क गाववाल्या प्रज्ञाबाई घेऊन आल्या आपला खायचा डब्बा. डब्यामध्ये आहे पराठे, मेथीचे पराठे, बटाट्याची भाजी आणि 2 केळी. असं आपलं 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 काय म्हणतात शिदोरी घेऊन आल्या आहेत प्रज्ञाबाई. त्यामुळे ते पकडणारच होते. आणि घरचं लोणचं. आणि ही पर्स मी अशीच फॅशनला घेऊन आली आहे. यात फक्त $5-6 आहेत माझ्या मते, कारण हे डॉलर मला लागतील तिकडे ट्रॉली काढायला. यावर्षी माझ्याकडे फार पैसे नव्हते, पण मी म्हणलं क्रेडिट कार्ड वापरूया आपण. $5 लागतात ट्रॉलीसाठी, तर माझ्याकडे $5 आहेत आणि वरती चक्क $4 अजून आहेत. तर यावेळेचा प्रवास मी फक्त $9वर करते. जास्त काही घेतलं नाही आहे, पण वाटलं तर थॉमस कुकचं कार्ड आहे, त्याच्यात टॉपअप करून घेईन, पण गरज नाही पडणार. आणि हे पाकिट रिकामच आहे, काही नाही आहे याच्यात, पण तिकडे गेल्यावर प्रवासाला लागू शकतं म्हणून मी घेऊन ठेवलं आहे. नंतर हे माझं रोजचं पाकिट आहे. याच्यामध्ये माझं पासपोर्ट, आपलं Aadhaar card, PAN card, credit card, नंतर इंडियन रुपीज वगैरे असं भरपूर असतं. So this is it. नंतर याच्यात काय आहे? याच्यात आहे एक केळं आणि एक केळाचं साल. नंतर हा आहे माझा कंगवा.
हा आहे माझा दुसरा चष्मा. हा आहे माझा मास्क. तुम्ही म्हणाल मास्क का घेतलाय? तर बेसिकली मला माहिती आहे, मी तुम्हाला सांगितलं की माझ्या बहिणीला कोविड झाला होता तिकडे स्वित्झर्लंडमध्ये. सो जर पुन्हा युरोपमध्ये कोविड थोडं थोडं होतोय, तर मग आता आपल्याला विमानात बसायचं आहे, तर हे असलेलं बरं म्हणून हे घातलंय. नंतर ही MP हे आहे. तर माझ्या पोतळीत बघा काय काय निघालं. हा अजून एक चष्मा आहे. हे दोन पेपर हे घेतले. नंतर मला ना सकाळी औषधं लागतील. हे बघा, एवढी सगळी औषधं आहेत ती मी एका पिशवीत ठेवते, यात ठेवते, म्हणजे मला इझिली सापडतील. मी खूप लवकर आली आहे, पण ना मला लवकर आलेलं परवडतं, कारण उशिरा आले तर ते जे टेन्शन येतं ना सिक्युरिटी चेक वगैरेचं, ते मला नको आहे. हा बघा अजून एक कंगवा. नंतर मला सापडले 20 युआन. आता ह्याचं काय करू म्हणून मी आता पाकिटात ठेवते. काहीही असतं माझ्या पोतडीत, म्हणून मी याच्यात ठेवते पैसे. आणि ही आहे माझी बॅग. तर यात एवढी बॅग असल्यामुळे ते मला सिक्युरिटी चेकमध्ये पकडतातच. तर आपल्या इंडियन सिक्युरिटीने पकडलं, मॅडम काय आहे तुमच्या बॅगेत? म्हणलं अहो एक काहीतरी लॉंग स्टँड आहे. म्हणलं हो, हे काय मी सेल्फी स्टँड घेतला. म्हणलं मी युट्यूबर आहे तर तो स्टँड लागणारच. मग म्हणे नाही तुमच्याकडे पावडर आहे. मग मी बघितलं तर माझ्याकडे कोलगेटची पावडर होती. मग त्याने ते सगळं खोललं. म्हटलं अहो मी फौजीची बायको आहे. म्हणे नाही मॅडम पण तुम्ही इतक्या छान आहात ना. म्हटलं नाही, माझा अवतार असा आहे की कोणालाही डाऊटच येतो, कारण मी ना असं अँकलपर्यंत अशी लूज पॅन्ट घालते, असा पंजाबी साधा, मग स्वेटर आणि मग आता मास्क पण, कारण मला माहिती आहे की युरोपमध्ये कोविड आहे थोडा थोडा. तर म्हटलं उगाच एअरपोर्टवर जातोय तर आपलं आपलं त्यांनी काय केलं माहित नाही, केस खूप मऊ करून दिलेत. इथे गाणी लागली आहेत म्हणून मला असं मस्त नाचावं असं वाटतंय. ही आपली प्रॉपर्टी, लेडीज लेडीज की प्रॉपर्टी. तर आता ही पर्स मला लागणार नाहीये म्हणून मी सर्वात खालती घालते. हे बघा, मास्क मी काढणार नाहीये, पण काढला तर त्याचं कव्हर ठेवलंय. हा दुसरा एक मास्क पण ठेवलाय बरोबर, नलिनीचा आहे, N95. आता एक केळं आहे, ते मी खाणार आहे म्हणजे संपेल. याच्यामध्ये आपली शिदोरी आहे, शिदोरी, घरची शिदोरी. प्रज्ञाबाईंनी हाताने केलेत मेथीचे पराठे, बटाट्याची भाजी, लोणचं. आपली शिदोरी आपली घेऊन जायची आपल्या गावाला. आपली शिदोरी नसेल तर कसं व्हायचं? वय वय वय. आता हे काय बघा, हे बघा, हे मी म्हणलं ना तुम्हाला, मी अशी प्लास्टिकच्या पिशवीत सगळं ठेवते, म्हणजे इतकं सोपं पडतं ना, एकदम ऑर्गनाइज्ड हे. आता हे हा माझा आहे बोर्डिंग पास. हा कालच काढून ठेवला होता, इथे फक्त प्रिंट काढलं. दोन चष्मे घेऊन चालली आहे, म्हणजे एक नसला तर दुसरा. आता हा चष्मा मी असा घालते म्हणजे मला सापडेल वेळेवर. आता बोर्डिंग पास मी कुठे ठेवू बरं? Where is my passport? हां, पासपोर्टमध्येच बोर्डिंग पास घालून ठेवते म्हणजे हरवायला नको. फोल्ड केला तरी चालेल म्हणून मी इथे फोल्ड करते. माझं बोर्डिंग आहे 11, 11:45 आहे, पण मी इतक्या लवकर आली आहे. This is my passport and this is my, हे बघा, 3 पासपोर्ट आहेत माझ्याकडे. 30 वर्षाचे 30 पासपोर्ट आहे ना, 3 पासपोर्ट. हो. आता माझी हे घ्यायची, मल्टीव्हिटॅमिन घ्यायची वेळ झाली आहे, पण आता माझी बॅग ना ऑर्गनाईज झाली आहे. खाली ठेवलं, नंतर आता कंगवा पण ठेवते. 2 कंगवे आणले आहेत मी चुकून, पण एक हरवला तर दुसरा बरा, कारण कंगवे is my John. आता तुम्ही म्हणाल, अरे आता तू किती वेळा डोक्याला हात लावलास. लावला ना, पण काय प्रॉब्लेम आहे. आपल्याकडे ना हे आहे बघा, हे ह्याच्यातनं लिक्विड काढायचं आणि पुसायचा हात.
एक केळं मी ऑलरेडी खाल्लंय. मी कॅब करून आले होते, कारण काय आहे ना, आपल्याला माहिती आहे की आपण जर ते कॉमन याच्यातनं आलो तर इतका हेडेक होतो. म्हणून मी सरळ 5ला कॅब केली आणि इथे आले. मी केळं तुमच्यासमोर खाते. It's my breakfast. आता इथे साऊथ इंडियन मिळत आहे, तुम्हाला मी दाखवू शकते थोड्या वेळाने, पण नाहीतर लोक येऊन पकडतील मला, तू एअरपोर्टचा व्हिडिओ काढते. म्हणजे हा कचरा जाईल, राईट? मग मी एक मेथी पराठा, आता मी कमेंट्स घेते. अमृता काय बरं, happy journey. Yes Bruce, safe flight. Amruta happy journey ताई. ओके. होली होली कट्टी. हे कोण आहे? असं दुसऱ्या बायकांबद्दल बोलणं बरोबर नाही. ह्यांना मी काढून टाकतेय. काढलं मी त्यांना. गेले का ते? हां, गेले. Swati happy journey. Yes. Priya Bagwe happy journey, travel safe, enjoy. अरे हां, बरोबर. Stay connected. Yes yes, राहणार मी स्टे कनेक्टेड. घरी गेले की लाईव्ह करणार. मा येस. अमृता कैवारे, मला हेल्प पाहिजे होती ग. व्हॉट्सअपवर लिही ना. मी व्हॉट्सअप बघते, माझा दुसरा मोबाईल आहे माझ्याबरोबर. हो हो, मी मुंबई एअरपोर्टला आहे. कांचन काय म्हणते? हां, सो अमृता तू व्हॉट्सअपवर लिही. आत्ताच मी कोणाला तरी काहीतरी इन्फॉर्मेशन पण दिली. अरे याच्यावर एकदम ना हे आलं पटकन. मी हे ना केळं खाणं संपवते. मी ठरवलं मी इथलंच खाणार, फक्त केळं आणि घरून आणलेला मेथी पराठा, बटाट्याची भाजी. नंतर काय बरं, 2 दिवस मी आले नाही कारण खूप बिझी होते. काल रात्री किती वेळ चाललं होतं. त्याच्यानंतर सकाळी आज मी मेथी पराठे केले, ते पीठ तसंच ठेवून दिलं. मग योगेशने माझ्या बॅगा भरल्या. मग अनिश म्हणला तर आपण तू 3 दिवस ते मराठी मराठी मंडळ आहे ना, बृहन महाराष्ट्र मराठी मंडळ, त्याचं यावेळेचं कॉन्फरन्स आहे ती सॅन होजेमध्ये आहे. नीताचा मैत्रिणीचा फोन होता, मी तो रिजेक्ट केला. तर इतकं हेवी झालं माहिती का, 6 साड्या, म्हणजे त्यात एक पैठणी नऊवारी घेतली ती, मग 2 जरीच्या, अशा खूप साड्या घेतल्या. मग त्यात 4 काढून टाकल्या. तर 2-3 त्या लाईट आहेत ना नवीन घेतलेल्या, प्लेन अशा किंवा त्या हलक्या ढाक्याची मलमल वगैरे तो टाईप, तर तेवढ्याच घेतल्या. कारण हे नको काय हेवी खूप होत होतं आणि एकच दिवस जातो. इथून पुण्यातनं जायचं आणि परत मराठी मराठी करत बसायचं, मग काय मजा आहे. सो मी तिकडे एकच दिवस, अनिश म्हणलं आई जाऊया आपण, मी तुझं शूटिंग घेतो तिकडे. म्हणलं चालेल, एक दिवस जाऊया. मग मी माझ्या सुनबाईसाठी 2 ड्रेसेस शिवून घेतलेत. एक असा छोटासा मिनी टाईप आहे आणि एक असा थोडा मोठा आहे. तो त्या तिने सांगितला की असा शिवूया. म्हणलं बरं. मग अनिशसाठी मी बॉडी शॉपचं क्रीम घेतलंय, म्हणजे ते SPF 50 ते 2 घेतलेत. आणि त्याला एक बॅग घेतली सॅमसोनाईटची. म्हटलं ते भेट देऊया. आता त्याचा पण वाढदिवस असतो, तर काय देणार ना मुलांना, देणं फार अवघड आहे. सो माझं सगळं सिक्युरिटी चेक वगैरे झालेलं आहे. 11:30. येस. हो, मी मुंबई एअरपोर्टला आहे. येस. तर म्हटलं 2 दिवस झाले मी जास्त बोलत नाही आहे, तर आता आधी इथे येऊन शांत बसावं. कारण प्रॉब्लेम असा आहे की मला इतकी गडबड गडबड चालू होती ना. ऐकू येतं ना तुम्हाला नीट? Hello Vaishali, yes, thank you. Mumbai airport, welcome to आमची Mumbai. Yes yes yes, direct flight बाबा. यावेळेला नॉनस्टॉप घेतली आहे. म्हणजे मागच्या वेळेला इथेच बसले ते मी आणि लाईव्ह केला होता मागच्या वर्षी ऑगस्टमध्ये, 26 ऑगस्टला. लोक खूप खूप असेल, लेख खूप असेल. हां हां, खुश म्हणजे तो म्हणला मी साफसफाई करतोय. <laughs> पहाटे 5ला निघाले, कारण ना मला ते 9 वाजता वगैरे गर्दी झाली आणि खूप लोकं आली ना इमिग्रेशनला वगैरे की वैताग येतो, मला झेपत नाही. आणि योगेश असला की कसं तो सगळं माझी काळजी घेतो. एकटीला यायचं असलं तर मी नेहमी जास्त लवकर येऊन बसते, कारण सगळ्याची जबाबदारी माझ्यावर असते ना. सो मी सगळं सगळं माझं मी करते, तर लवकरच येते. मग योगेश पण फ्री झाला ना, मग त्यांनी मेथी पराठे, मला वेळच नव्हता लाटायला. मग तो गेला आज तो ऑफिसला, म्हणजे तो मला म्हणला मी 7:30लाच चाललोय. मी ना उद्या संध्याकाळी तिकडच्या टाईमला 5:30ला पोचणार, म्हणजे आपल्या टाईमला पहाटे 6, उद्या सकाळी 6 वाजता, 6, 6:30 असं आपल्या टाईमला उद्या, त्यांच्या टाईमला संध्याकाळी 5:30. अजून काय काय त्या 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 दिवसाचं तुम्हाला सांगायचं होतं, पण मला आता आठवत नाही. तर लकी ड्रॉमध्ये काय, माझ्या कालच्या लकी ड्रॉमध्ये माझ्या लक्षात काय आलं माहिती का, की एनिवे मी त्या 4 चिठ्ठ्या घेतलेल्या होत्या ना, चिठ्ठी नंबर 1, चिठ्ठी नंबर 2, चिठ्ठी नंबर 3, चिठ्ठी नंबर 4. त्यामुळे कोणाचं जरी राहिलं असतं तरी त्या चिठ्ठ्या जर चुकून आल्या असत्या तर त्यात मी धरलं असतं.
पण ते काय आलं नाही. फॉर्च्युनेटली वैशाली जोगदंड आलं तर आपला प्रॉब्लेम संपला. त्यामुळे मी तिलाच ती साडी देते. फेअर गेम होती. मला हिनी सांगितलं नंतर अस्मिता काळेनी की अगं आता तू अनाऊन्स केलं तर दे. पण नंतर माझ्या लक्षात आलं की ते 1 2 3 4 तसंही आपण एक 4 एक्स्ट्रा घातल्याच होत्या चिठ्ठ्या. सो 4 बदली चुकून एक आली असती तर आपण अजून 2 दिवस थांबलो असतो. मग कोणीतरी क्लेम केलं असतं तर मग मी व्हॉट्सअपवर बघितलं असतं की त्या व्यक्तीने खरंच आधी लिहिलंय का, मग त्या व्यक्तीला गेलं असतं. पण आपला प्रश्न सुटला कारण आपल्याला डायरेक्ट नंबरच मिळाला, नावच मिळालं. Good direct flight thought I like a stop journey, खूप नाही जाणवत. मी 2022मध्ये गेले होते ना, तेव्हा मी झुरिचवरनं गेले होते स्विस एअरलाईननी. पण आता काय लागतं, ट्रान्झिट विसा लागतो असं मला भीती वाटते, कारण मेक माय ट्रिपवर असं दिसतं की transit visa required, transit visa required. So माझा एक असा अनुभव आहे की ज्याच्यामध्ये ट्रान्झिट विसा नसेल आपल्याकडे तर खूप प्रॉब्लेम येतात, मग आपल्याला घरी जावं लागतं. So I don't want to take that risk. आणि आता मला नॉनस्टॉप, मागच्या वर्षी पण मी याच फ्लाईटनी गेले होते, तर मला नॉनस्टॉप बरं वाटतं. आणि हल्ली मला आपलं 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 बरं वाटतं, इंडियन इंडियन लोक. ऑफकोर्स स्विस एअरलाईन मला आवडते खूप, कारण त्याच्यात ते बिस्किटच देतात ती मला खूप आवडतात आणि त्यांचं इंडियन जेवण पण चांगलं असतं. पूर्वी मी नेहमी अशीच जायचे स्विस एअरलाईन, ब्रिटिश एअरवेज वगैरे, पण आता ते ट्रान्झिट विसाच्या भानगडीमध्ये मी जातच नाही. असं आहे. I prefer Air India. Air India prefer नाही करत, जोपर्यंत ती नॉर्मल होत नाही, चांगली होत नाही तोपर्यंत I won't prefer. पण तरी it's okay, म्हणजे I am okay with Air India now. कारण आधी मी खूप 20 वर्ष अशीच ट्रॅव्हल केलं दुसऱ्या एअरलाईननी, तर आता मला माझं बरं वाटतं. मला पण यायचं आहे तुझ्याबरोबर, मला सिलिकॉन व्हॅलीमध्ये जायचं आहे माझ्या आयुष्यातील काही वर्ष. येस येस, तुझी तर गोल्डन इयर्स 5 वर्ष होती स्वाती अमेरिकेत आणि ते सॅन होजेमध्ये, त्यामुळे स्वातीची तर काय मजा झाली तरुण वयात. सुलभा साठे, 2 दिवस चुकल्यासारखे झाले, पण आज रात्री पण मी नाहीये. <laughs> सपना सामंत, एक्सायटेड ना अनिश? अनिश मी एक्सायटेड दोघेही आहोत. अनिश साफसफाई करतोय आणि मी काय काय घेऊन चालली आहे. सकसची तांदूळाची पिठी, गूळ, पिवळा गूळ, नंतर हरभऱ्याची तुरीची डाळ, आंबेमोहर तांदूळ. कारण मला तिकडे गेल्या गेल्या त्याच्याकडे नसलं तर त्याला सारखं सांगायचं पटेलकडे चल, पटेलकडे चल. त्यापेक्षा थोडं थोडं पिशवीत घेऊन जाऊ, त्यांनी अडकवलं तर मग मी काढून टाकेन. अनुप गजभिये, गुड मॉर्निंग. अगो बाई, तर काय बरं सांगायचं होतं मला, मी विसरले.
परवा पण नव्हते ना आले मी. परवा कुठे गेले होते? आम्ही घरीच खातोय कारण इतकी कामं आहेत ना, प्रचंड कामं. संपतच नाही हो, नव्हती म्हणजे. पण ती एका पॉइंटला संपवावीच लागली. किती वाजलेत आत्ता मला कळत नाहीये. कुठे घड्याळ आहे का? इथे ना मी बसली आहे तिथे इडली सांबार आहे आणि त्याच्या पलीकडे इकडे सबवे आहे, इकडे रॅप रॅप फेला आहे, म्हणजे रॅप काय म्हणतात ना, काय बरं म्हणतो त्याला आपण, रॅपर रॅप करणारं काय म्हणतात त्याला, व्हेज, ही नावच आठवत नाही. गुड फ्लिपन बर्गर, बर्गर पण आहे. कोण आहे ही? Madhur. Yes yes yes. WhatsApp केला का? तो दुसरा फोन आहे, मी बघते. काय बघते बरं. हो, हे टिफिन ना कुठेतरी मी बघितले, परवाच बघितले होते. 3000ला वगैरे होते. कुठे गेले होते बरं? कुठल्या मॉलमध्ये मी गेले होते? कुठे होते बरं हे? ते मला वाटतं तुलसीमध्ये मिळतात का? पण मी कुठेतरी हे बघितले, खूप महाग होते, 3000ला वगैरे होते. पण काही केलं कुठे ते आठवत नाहीये. मग तू अमेझॉनवरनच का नाही घेत? अमेझॉनवरनं कर ना ऑर्डर. हे अमेझॉन दिसतंय बघ. हे अशा टाईपचे तिला टिफिन हवेत. मी ते कुठेतरी बघितले होते. हे खूप महाग आहेत बरं का, 3000ला वगैरे मिळतात. अं, तू असं कर, तुलसी किंवा लक्ष्मी रोडला आपलं बाजीराव रोड तुळशीबागेमध्ये तुलसी दुकान आहे ना, नीलम, त्यांना फोन करून विचार. नाही तर तू अमेझॉनवरनं ऑर्डर कर ना, हे स्वस्तात मिळत आहेत. 62% डिस्काउंटला मिळत आहेत. नाही नाही, पण तू अमेझॉनची पॉलिसी अशी असते की आवडलं नाही तर परत देऊ शकता. त्यामुळे जेव्हा तू ऑर्डर करशील ना तेव्हाच तिथे बघायचं की किती दिवसात रिटर्न पॉलिसी आहे. तर तुला नाही इतकं सेफ आहे अमेझॉनचं, मी तुला सांगते ॲब्सोल्युटली प्रोफेशनल आणि सेफ. तू बिंदास कर अमेझॉनवरनं. हे आणि आवडलं नाही तर परत कर ना त्यांच्या दिवसात. पण मला वाटतंय की मी कुठे बघितलं तर ना मला अजिबात आठवत नाहीये. मी आठवलं तर तुला व्हॉट्सअपवर सांगेन.
नाही, नाही, ब्रँडेडच असतील असं काही नाही Amazonवर. पण Amazonची रिटर्न पॉलिसी त्या प्रॉडक्टच्या खालती लिहिलेली असते, की किती दिवसात तुम्ही रिटर्न करू शकता. सो तिकडे तिकडे तू करू शकते आणि नाही आवडलं तर रिटर्न करायचं. सरळ रिटर्न करून टाकायचं. ते पैसे परत करतात. सो मला तेवढं मी सांगू शकते, की Amazon is very professional. पण मी कुठे गेले होते? ती 3000ला बाहेरच लावले ते ते डब्बे. मला वाटतं तू नीलम पण ट्राय कर. नीलमला Google मॅपवरती फोन लाव नीलमला आणि नीलमला विचार की तुमच्याकडे तसे नवीन पद्धतीचे डबे आलेत का? ज्याच्यामध्ये आत स्टील किंवा ॲल्युमिनियम असतं आणि असं ते सगळं. तर अस्मिता काहीतरी म्हणतीये अजून. ओके. अस्मिता म्हणते की इकडे काढणार नाहीत पण USला काढतील. It depends ना, आता बघू. म्हणूनच मी एका पिशवीतच ठेवलंय माझं तांदूळ आणि काय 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 काय. तर काढलं तर काढलं, नाही काढलं तर नाही. बघू आता काय होतं.
प्रज्ञा, मी तुला घाबरवत नाहीये, पण तांदूळ तर नक्कीच चालत नाही.
कारण ना मी माझ्या बहिणीला विचारलं, वहिनीला,
तर तू काय कर, तो फॉर्म दे.
जी जर्मनीत माझी बहीण आहे ना, तिला विचारलं. तर ती म्हणली, वहिनी, तर ती म्हणली मी नेते तुरीची डाळ वगैरे असं काय काय नेत असते, पिठं पण नेते, ज्वारीचं पीठ नेते. तर मी विचार केला की बघू आता ते काय करतात. कधी कधी ते विश्वास ठेवतात. एकदा ना 2002 मध्ये मी सॅन फ्रान्सिस्कोच्या एअरपोर्टला का लॉस एंजलिसच्या एअरपोर्टला आले होते आणि त्यांनी मला विचारलं कुठे चाललीस, तर मी सांगितलं इकडे इकडे. तर म्हणे काय लाडू आहेत का लाडू? इंग्लिश गोऱ्या माणसांनी मला विचारलं लाडू आहेत का तुमच्याकडे? म्हणलं आहेत बाबा. <laughs> तर असं काय काय होत असतं, डिपेंड्स. नाही ते सेलोचे नाही आहेत, हे जे मी म्हणते ना ते 3000चे वगैरे असतात हे डब्बे. तर तसेही ते महाग आहेत, खूपच महाग आहेत 3000 म्हणजे. पण तुला घ्यायचे असतील तर तू घे ते, चांगल्या कंपनीचे घे, रेटिंग बघून घे. Amazonवर तुला कळेल की एक 200-500 लोकांनी जर त्याला 4 रेटिंग दिलं असेल तर तू तो घे आणि रिटर्न पण करू शकते, सो टेन्शन नाही. सो चला मैत्रिणींनो, मी मग तर म्हणलं बरेच दिवसात मी आली नाही आहे, 2-3 दिवसात, आणि कालचा लकी ड्रॉ झाला त्यात पण मी जास्त बोलली नाही, कारण मला एवढं टेन्शन होतं ना, इतकं काम होतं ना, इतकं काम होतं काय विचारू नको. तर प्राजक्ता चला बाय, आपण भेटू आता उद्या वगैरे संध्याकाळी. उद्या संध्याकाळी म्हणजे तुमची सकाळ.
परवा सकाळी मला वाटतं. तुमच्या परवा सकाळी भेटणार असं दिसतंय. मला आता ते टाईमचं कन्फ्युजन झालंय. आज रात्री आपण नक्की नाही भेटत आहोत. उद्या तुमच्याकडची सकाळ म्हणजे माझ्याकडे रात्र. उद्या तुमच्याकडची रात्र म्हणजे माझ्याकडची सकाळ. उद्या 2 दिवस कदाचित भेटणार नाही. मी पोचले की मी तुम्हाला हे करीन, काय लाईव्ह येईन मी. तुमच्या टाईमला येईन 9, 9:30ला रात्रीच्या. मग आपण गप्पा मारू. विनय पाटील, विनया पाटील. हां हां हां. Yes, thank you, bye bye bye. मजा. तो एकटा आहे तोवर. येस, तो एकटा आहे तोवर जास्त मजा. पण आता सुनबाई रागवेल असं म्हणलं तर. त्यामुळे येईल, ती पण येईल परत. बाय. हे इथे गाणं लागलंय ना, त्यामुळे मी असं करतेय.